नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भयकथा या मालिकेमध्ये आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती आपल्याबरोबर शेअर केलेली आहे श्री अनिल काटकर यांनी. त्यामुळे सर्वप्रथम त्यांचे आभार. त्यांनी सांगितलेली जी घटना आहे ती आहे तशी मी तुमच्यासमोर मांडणार आहे. खरोखरच अनाकलनीय अशी ही घटना आहे. असे अनुभव अनेकांना येतात, त्यांनाही त्यांच्या कुटुंबालाही तो आलेला आहे. तो अनुभव मी तुमच्यासमोर मांडतो. हा माझा अनुभव माझ्या जन्माच्या अगोदरचा आहे. मोठा भाऊ आणि त्याच्याहून 3 वर्षांनी मोठी बहीण यांना सांभाळण्यासाठी शंकर नावाचा एक लिंगायत मुलगा माझ्या वडिलांनी ठेवलेला होता. मी मूळचा सोलापूरचा. त्यावेळेस वाडा पद्धत होती, अपार्टमेंट वगैरे काही नव्हतं. आणि माझे वडील सोलापूरमधले एक प्रसिद्ध वकील. आमच्या वाड्याची साधारण कल्पना देतो. शारदा सदन हा वाडा गोल्डफिंच पेठेतील एक 4 मजली वाडा होता. ग्राउंड फ्लोअर पहिला मजला यावर 3, दुसऱ्या मजल्यावर 2 आणि चौथ्या मजल्यावर आमच्या वडिलांचं ऑफिस होते. 3 खोल्या प्रत्येक मजल्यावर आणि डाव्या आणि उजव्या बाजूने बाल्कनी काटकोनात जाऊन बाहेरच्या रूममध्ये गेलेली होती. मधल्या घराला दुसऱ्या बाजूला अपोजिट साईडला बाल्कनी होती. आम्ही उजव्या बाजूला पहिल्या मजल्यावर राहायचो. आमची बाल्कनी जिथे काटकोनात वळते तिथे आमचं बाथरूम होतं. त्या दिवशी वडिलांना खूप काम असल्याने ते ऑफिसमध्ये काम करत होते. रात्री 2 वाजता वडिलांच्या आवाजात शंकरला बाथरूममधून आवाज आला, शंकर किती वाजले? माझी आई खूपच भित्री होती. तिने शंकरला दार उघडू दिले नाही. शंकरने आतूनच सांगितले की 2 वाजलेत. दुसऱ्या दिवशी वडील खाली आल्यावर आईने त्यांना विचारलं की तुम्ही रात्री येऊन किती वाजले हे कसं का विचारलं? वडील नाही म्हणाले, मी काही विचारलं नाही, कारण की माझ्याजवळ घड्याळ असताना आणि एवढ्या रात्री मी का म्हणून वेळ विचारू? पण हुबेहूब वडिलांच्या आवाजात रात्री कोण बोललं, कोणी हा प्रश्न विचारला, हे गूढ इतकी वर्षे अजून तरी आमच्यासाठी गूढच राहिलंय.
हा अनुभव माझ्या आईने सांगितलेला आहे. आमच्या बाल्कनीच्या मध्ये एक बोळ होता आणि पलीकडच्या बाजूला एक मुलींची शाळा होती, नंबर 1ची शाळा. ही बिल्डिंग एखाद्या पॅलेससारखी, एखाद्या महालासारखी खूपच प्रचंड होती आणि तिथे भूत आहे अशी एक अफवा होती, याबद्दल एक रुमर होतं. पण आमच्याच वाड्यात हा प्रकार घडला, त्यामुळे आमच्या वाड्यात सुद्धा पिशाच्च वगैरे होते की काय ते देवाला माहीत. तर मित्र हो, हा श्री अनिल काटकर यांनी त्यांच्या बाबतीत, त्यांच्या कुटुंबाच्या बाबतीत घडलेला अनुभव माझ्याबरोबर शेअर केला. तो त्यांच्या परवानगीने मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. असे अनेक अनाकलनीय अनुभव येत असतात. खूप जणांचं म्हणणं असतं की हा भास असेल वगैरे वगैरे, पण ज्यांना तो अनुभव आलेला आहे त्यांनाच माहिती असतं. पुन्हा एकदा श्री अनिल काटकर यांचे खूप खूप आभार की त्यांनी त्यांना माहीत असलेली एक भयकथा, एक अनाकलनीय घटना आपल्या चॅनलबरोबर शेअर केली आणि मी तुमच्यासमोर ती प्रस्तुत केली. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा. कदाचित मला उत्तर द्यायला उशीर होईल, पण मी सगळ्या कॉमेंट्स वाचतो अगदी 100%. तुमच्या कॉमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुमचा अनुभवसुद्धा सांगायला विसरू नका. आणि समजा कॉमेंट्समध्ये तुम्हाला जर तुमचा अनुभव सांगायचा नसेल तर तुम्ही तो मला ईमेलही करू शकता. माझा ईमेल ID मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. एकदा चॅनलला भेट द्या. फक्त भयकथाच असं नाही तर कविता, साहित्य, अध्यात्म या सगळ्यांवरती व्हिडिओज असतात. आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी घटना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.